लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित यशस्वी आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत आणि साधारणपणे काल आणि आज आमचा लाभसुद्धा म्हणजे जसा आधीच तीन हजारचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डी बी द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे सहाशे सतरा कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बाल विकास विभागाअंतर्गत आपण पिंक रिक्षा योजना आणली आणि यातनी आशा सेविका असतील सी आर पी असतील त्याचबरोबर ग्रामसेवक डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारनी एकही घटक त्या ठिकाणी लाभापासून किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला नाही आणि माझ्या अंगणवाडी सेविका आणि नी मदतनीस यांची गेल्या अनेक गे वर्षांपासूनची मागणी होती 65, की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी खरंतर तुटपुंजी वाढ ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे पण पाच हजार आणि तीन हजार म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी पाच हजार ची वाढ आणि माझ्या मदतनीसांसाठी तीन हजारची वाढ इतकी ऐतिहासिक वाढ करणारं आपलं हे महायुतीचं सरकार हे पहिलं ठरलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे कष्ट आणि मेहनत घेतलेली आहे एक नवीन पिढी घडवायचं काम जे माझ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या माध्यमातून होतं त्यांचा खऱ्या अर्थी सन्मान त्यामुळे मी माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना विनंती करीन की आपण जोरदार टाळ्या वाजवून आपल्या खऱ्या अर्थानं या तिन्ही लाडक्या भावांचे आभार मानावे मी पुन्हा एकदा आयोजकांचे या निमित्ताने आभार मानते आणि खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये लीजिए आपकी सॅलरी अडीच कोटीचं उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्याला आहे आणि ते आपण लवकरात लवकर गाठणार आहोत राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांचे सुद्धा मी या निमित्ताने मनापासूनचे स्वागत या ठिकाणी करते आणि जमलेली आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे पाच महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत साहेब असा आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत आणि साधारणपणे काल आणि आज आमचा लाभसुद्धा म्हणजे जसा आधीच तीन हजारचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटी द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे सहाशे सतरा कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागाअंतर्गत आपण पिंक रिक्षा योजना आणली अडतनीस आशा सेविका असतील सी आर पी असतील त्याचबरोबर ग्रामसेवक डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारने एकही घटक त्या ठिकाणी लाभापासून किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला नाही आणि माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी खरंतर तुटपुंजी वाढ ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे पण पाच हजार आणि तीन हजार म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी पाच हजारची वाढ आणि माझ्या मदतनीसांसाठी तीन हजारची वाढ इतकी ऐतिहासिक वाढ करणारं आपलं हे महायुतीचं सरकार हे पहिलं ठरलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे कष्ट आणि मेहनत घेतलेली आहे एक नवीन पिढी घडवायचं काम जे माझ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस से यांच्या माध्यमातून होतं त्यांचा खऱ्या अर्थी सन्मान त्यामुळे मी माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना विनंती करीन की आपण जोरराट टाळ्या वाजवून आपल्या खऱ्या अर्थानं या तिन्ही लाडक्या भावांचे आभार मानावे मी पुन्हा एकदा आयोजकांचे या निमित्ताने आभार मानते आणि खऱ्या अर्थानं